य,
E I
ए. आता बघा, याच्यामधला आता आपल्याला असं कन्फ्युजन होऊ शकतं, कारण वाय कुठं पण येतं ना, तर मग त्यावेळेला आपण य कधी घ्यायचा, ई कधी घ्यायचा, आय कधी असा उच्चार करायचा किंवा ए उच्चार कधी करायचा हे आपल्या लक्षात येत नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याकडे काही ट्रिक्स आहेत. आता सगळ्यात पहिली ट्रिक आहे बघा, य असा उच्चार कधी करायचा. सगळ्यात सोपी ट्रिक आहे ती म्हणजे वाय जर शब्दाच्या सुरुवातीला आलं तर बिनधास्त त्याचा उच्चार काय करायचा आहे, य. वाय जर शब्दाच्या सुरुवातीला आलं तर त्याचा उच्चार काय करायचा आहे, य. जसं की बघा, एक एक्झाम्पल देते मी बघा, Y O U N G. Y कुठं आले? सुरुवातीला. मग ह्याचा उच्चार काय करणार तुम्ही? य. किंवा दुसरा एक शब्द घेऊया आपण बघा, Y E double L O W.
Yellow.
Very good. कारण का वाय कुठं आलंय? सुरुवातीला आलंय, म्हणून त्याचा उच्चार आपण काय करणार? य.
Triple झालंय.
अरे ट्रिपल एल झालं काय? ओके ओके, डबल एल पाहिजे. हा बघा, हे काय झालं? येलो झालं. तसं आता ई कधी करायचं त्याची पण खूप सोपी ट्रिक आहे. काय सोपी ट्रिक आहे बघा, जर ते शब्दाच्या शेवटी आले, जर वाय शब्दाच्या शेवटी आले, बघा सुरुवातीला आलं य उच्चार करायचा आहे आणि शेवटी आलं ई उच्चार करायचा आहे. जसं की बघा, एक एक्झाम्पल देते मी तुम्हाला, H A double P Y, happy. आता ह्या वाय चा उच्चार तुम्ही कसा ठरवला रे, ई घ्यायचा?
शब्दाच्या शेवटी.
व्हेरी गुड. म्हणजे शब्दाच्या शेवटी वाय आलं तर त्याचा उच्चार काय करायचा आपल्याला? ई. आता चला पुढे जाऊयात. आय उच्चार करायचा कधी? हम्म वायचा उच्चार आय कधी करायचा? हे सुद्धा खूप सोपं आहे. अजून सोपं करून जर बघितलं ना, जर त्या शब्दामध्ये एकही स्वर नाही आला. आता स्वर कोणकोणते आहेत रे बाळांनो?
A E I O U.
Very good, A E I O U.
A E I O U.
आता दोन किंवा तीन अक्षरी शब्द असू दे किंवा मोठा शब्द असू दे, सगळ्यात महत्वाची ट्रिक काय आहे? त्याच्यामध्ये एक सुद्धा स्वर नसला पाहिजे. शब्द मोठा जरी असला तरी सुद्धा चालू शकतं, पण त्याच्यामध्ये स्वर नसला पाहिजे. पण स्वर नसलेले जास्त मोठे शब्द नसतातच. ते शब्द साधारणपणे दोन किंवा तीन अक्षरी, फार फार तर चार अक्षरी असू शकतो, त्याच्यावर तो शब्द जात नाही. म्हणून त्याच्यामध्ये जर एकही स्वर नसेल तर शंभर टक्के त्याचा उच्चार काय करायचा आहे? आय. लक्षात येते? आता बघा, मी एखादं एक्झाम्पल लिहिते, एफ आर वाय. आहे का रे याच्यामध्ये वॉवेल? स्वर आहे का सांगा?
नाही.
नाही. स्वर म्हणजे काय?
अ ओ व्यंजन.
जे व्यंजन सोडून, व्यंजन सोडून कुठले कुठले सांगा स्वर?
O A E I O U.
Very good. हे पाच स्वर आहेत. आता याच्यामध्ये आले का A E I O U?
नाही.
नाही, म्हणजे एकही स्वर त्याच्यामध्ये आलेला नाही. याचा अर्थ या वायचा उच्चार काय करायला पाहिजे आपल्याला? आय. आता एफ आर आपण क्लस्टर दिलाय. एफ आर चा उच्चार काय होतो रे?
R.
F R चा उच्चार फ्र. फ्र नाही म्हणायचं, फ्र फ्र. सो एफ आर चा उच्चार फ्र आणि वाय चा उच्चार आय. काय झालं मग? फ्राय. Very good. याचा उच्चार काय झाला? फ्राय. तसाच अजून एक शब्द घेते बघा, T R Y. Very good. समजा मी घेतला F L Y.
Fly.
Well done.
Fly.
Fly का fry?
Fly.
Yes, very good. त्याच्यानंतर हा yes, C R Y, cry.
Cry. Cry.
Very good. म्हणजे बघा, जर त्याच्यामध्ये एकही स्वर नाही आला तर त्याचा उच्चार काय करायचा आहे आपल्याला? आय. आणि आता शेवटचं राहिलं ए. हे तर खूप सोपं आहे. कसं सोपं आहे सांगते मी तुम्हाला. ए उच्चार कधी करायचा? जर शब्दामध्ये, बाकी सगळं विसरून जायचं, जर शब्दामध्ये ए वाय किंवा ई वाय दिसलं, बघा शब्दामध्ये जर ए वाय किंवा ई वाय दिसलं तर त्या दोन्हीचा मिळून उच्चार काय करायचा आहे? ए. त्या त्यावेळेला ए चा उच्चार काहीच करायचा नाही, फक्त वायचा ते दोन्हीचा मिळून ए उच्चार करायचा. तसंच ई वाय आलं तर त्याचा सुद्धा उच्चार काय करायचा आहे? ए. एक एक्झाम्पल देते बघा मी, P L A Y.
Play.
Ply होईल का इथं?
Play.
नाही, कारण इथं वॉवेल आलाय ना. जर फक्त समजा पी एल वाय असतं तर ते प्लाय झालं असतं, पण इथं काय आहे? P L A Y. आता पी एल च ल आणि ए वाय च ए मिळून काय झालं?
L. A. Play.
Play. आता अजून एखाद दुसरं एक्झाम्पल घेऊया बघा इकडं, B A Y.
Bye.
Bye येईल,
Ba. Be.
बे. बघा ए वाय च काय घ्यायला सांगितलंय?
A.
ए. आणि बी च ब, ब आणि हे ए वाय, ए, ब ए बे.
B. B.
तसंच मी अजून एक एक्झाम्पल घेतलं, एस ए वाय से, आर ए वाय. सोपं आहे की नाही सांगा मला? खूप सोपं आहे. आणि ह्या ट्रिक्स सुद्धा किती सोप्या आहेत बघा, बरोबर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर तुम्ही वाचन केलात ह्या ट्रिक्सचा वापर केला तर नक्की तुम्ही अगदी लवकर वाचायला शिकू शकताय. त्यामुळं ज्या ट्रिक्स आपण तुम्हाला देतोय त्या अगदी व्यवस्थित अप्लाय करा आणि याचा वापर करून काही शब्द घ्यायचे आपण. आता वाय ज्याच्यामध्ये आहे असे शब्द घ्यायचे आणि मग त्याचा उच्चार य कधी येतोय, ई कधी येतोय, आय कधी येतोय, ए कधी येतोय, हे आपणच शोधत राहायचं. म्हणजे हळूहळू आपल्याला त्या सगळ्या गोष्टी कळतात. Is it clear? Very good, nice.